नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या भागामध्ये आपण कागदपत्रांवर आईचं नाव बंधनकारक या विषयाची माहिती घेणार आहोत. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने चौथे महिलाविषयक धोरण लागू केलेलं आहे. या चौथ्या महिलाविषयक धोरणामध्ये नावामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीची रचना बंधनकारक करण्यात आलेली आहे. कोणत्या कागदपत्रांवर हा बदल होणार आहे? तर जन्मदाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीची सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिप, रेशन कार्ड अर्थात शिधापत्रिका, मृत्यू दाखला यावर हा बदल होणार आहे. मात्र 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंदणी करताना अशा पद्धतीची रचना जी आहे, जी मुलाचं नाव, त्याच्या आईचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव आणि त्याचं आडनाव अशा पद्धतीची नोंदणी करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये विवाह होणाऱ्या महिलांच्या बाबतीमध्ये पूर्वीच्या नावा पद्धतीचे जी काही आपण नोंदणी करत होतो त्या पूर्वीच्या पद्धतीनेच ही नोंदणी करण्याची मुभा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये त्या स्त्रीचं नाव, तिच्या पतीचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीची जुनी रचना जी होती ती जुनी रचना राहणार आहे. तसेच ज्या महिलांना <clears throat> पूर्वीच्या पद्धतीने आपली नावाची रचना ठेवावायची असेल त्यांना तशा पद्धतीची मुभासुद्धा देण्यात आलेली आहे. अपवादात्मक स्थितीमध्ये ज्या बालकांना आई किंवा वडील नसतील त्यांना जुन्या पद्धतीची जी काही त्यांच्या मनाप्रमाणे नाव नोंदणी करावयाची आहे तशा पद्धतीची मुभासुद्धा देण्यात आलेली आहे. मात्र 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या बाबतीमध्ये नवीन जी काही नावाची रचना आहे तशा पद्धतीने करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतल्यानंतर आपले राज्याचे सर्व मंत्रिमंडळ आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच इतर मंत्री यांच्या दालनाबाहेरच्या ज्या काही पाट्या होत्या या पाट्यांवर आपण अशा पद्धतीची रचना पाहिलेली आहे की मंत्र्यांचं नाव, त्यांच्या आईचं नाव, वडिलांचं नाव आणि मग आडनाव, तर अशा पद्धतीची रचना आपण त्या ठिकाणी पाहिले आणि तशाच पद्धतीचा बदल जो आहे हा संपूर्ण राज्यभर लागू करण्यात आला असून महिलांच्या सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी आणि महिलांना त्यांचे हक्क देण्याच्या उद्देशाने अशा पद्धतीचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आपल्याला दिसून येतो.